अधर घड़ी बली कशीली करांचा बंट्या पाला और नवा पड़ाचा सच्चा बाई लक्षेदा समोर लक्षेदा समोर से प्रिश्ट जड़ाशा वाचित पड़ाशा शुकर गाया मले शुदा नदा आहे महत बुर्णा गारे भाष्या आणि आता इले शक्तीकडे दावीकडे विजे धन्यवाद दावीकडे दावीकडे आधी कृपया मांतका मैदानामध्ये एकदा येज दखल घेगा मैदानावर काय नाही कोण नाही कोण